मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिस प्रोत्साहन योजना जी आहे एम ए पी एस, त्यामध्ये आज संध्याकाळी साधारण तीन नंतर मेसेज गेलेले आहेत सगळ्यांना. तर यावर एक लाईव्ह टाकला होता मी, कारण बऱ्याच मुलांचे फोन्स, मेसेजेस, व्हॉट्सअप येत होते, त्यामुळे क्लेम केले तरी आज पुन्हा मेसेज का आलेत हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्या मेसेज संबंधी थोडीशी गडबड झालेली आहे ती सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रोजच्या अपडेट मिळते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, तीन वाजल्यानंतर तीन ते चारच्या दरम्यान बऱ्याच मुलांनी मेसेजेस टाकले की सर अशा प्रकारचे मेसेजेस येत आहेत की नाव माझं आहे परंतु रजिस्ट्रेशन नंबर मात्र वेगळा आहे आणि तुम्ही या रजिस्ट्रेशन नंबरने परत एकदा रजिस्ट्रेशन करा एम ए पी एस वेबसाईटवर जाऊन. असे मेसेजेस जवळजवळ सगळ्याच एम ए पी एस धारकांना, म्हणजे एम ए पी एससाठी जे विद्यार्थी कॅन्डिडेट जे आहेत त्यां त्या सगळ्यांना अशा प्रकारचे मेसेज गेलेले आहेत. तर बऱ्याच मेसेज टेक्स्टसुद्धा केलेला आहे. तर यामध्ये म्हटले की रजिस्ट्रेशन करा म्हणून असा मेसेज आलेला आहे, परंतु अप्रेंटिस नंबर माझा नाही आहे, ऑलरेडी रजिस्ट्रेशन त्यांचं झालेलं आहे आणि क्लेमसुद्धा अप्रूव्ह झाले. म्हणजे क्लेम अप्रूव्ह झाले त्यांनासुद्धा गेलेले आहेत मेसेज, अप्रूव्ह नसलेल्यांना सुद्धा मेसेज गेले आहेत, ज्यांचे रिजेक्ट झाले त्यांना त्यांनासुद्धा मेसेज गेलेले आहेत. तर त्यामुळे अशा प्रकारचे मेसेजेस जर आले असतील तर सगळ्यांनी या ठिकाणी जर नंबर तुमचा वेगळा आहे त्यामुळे परत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायची गरज नाही आहे, कारण हा जर नंबर तुम्ही रजिस्ट्रेशनला टाकला तुमची डिटेल वेगळीच येते आहे, त्यामुळे थोडीशी गडबड सर्व्हर करून झालेली असू शकते. त्यामुळे या एररमुळे नाव तुमचं आहे परंतु रजिस्ट्रेशन नंबर वेगळा होऊन तुम्हाला तुमच्या मोबाईलला मेसेजेस आले, त्यामुळे सदर मेसेज इग्नोर करा, जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्यांना क्लेम बाकी आहेत, ज्यांचे क्लेम बाकी आहेत त्यांच्यासाठी हा मेसेज टाकण्याची जवळजवळ शक्यता आहे, कारण बऱ्याच अजून विद्यार्थ्यांनी क्लेमच केलेले नाहीत, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट प्लस विद्यार्थी अजून पेंडिंग आहेत, जे क्लेम धारक आहेत, ज्यांना क्लेम मिळाला पाहिजे असे विद्यार्थी अजून पेंडिंग आहेत. त्यामुळे ज्यांचे क्लेम अप्रूव्ह झाले त्यांना लवकरात लवकर तुम्हाला निधी जो आहे तो या ठिकाणी तुमचा जो मॅपचा फंड आहे तो तुमच्या अकाउंटला लवकरच येणार आहे. बऱ्याच मुलांचा कालपर्यंत आलेला आहे, या आठवड्यात सुद्धा बराच डिस्बर्स होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर तुम्ही जर अद्याप क्लेम केलेला नसेल त्यांनीच फक्त या ठिकाणी तुमच्याच नंबरने क्लेम करायचा आहे. या नंबरने क्लेम करायला गेले तुम्हाला ओ टी पी येणार नाही, ईमेलला ओ टी पी जाणार, तो त्या त्या विद्यार्थ्याला जाणार आहे. त्यामुळे थोडीशी गडबड झाली आहे, ती थोडीशी इग्नोर करा, थोडासा सर्व्हर एरर आहे. ज्यांनी अद्याप क्लेम केलेले नाही, ज्यांनी अद्याप क्लेम केले नाही त्यांनी क्लेम करून घ्या. मंथली शक्यतो करा, मंथलीमध्ये तुम्हा तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. ज्यांचा क्रायटेरिया इयरलीमध्ये बसतो, व्हिडिओ टाकलेले आहेत इयरलीमध्ये कोणता क्रायटेरिया आहे त्यामध्ये काय चुकू चुका होऊ शकतात. मंथलीमध्ये क्राय क्राय क्रायटेरिया जो आहे तो सुद्धा बघून घ्या. ज्यांना ऑलरेडी क्लेम मिळालेले आहेत असे दोन तीन व्हिडिओ टाकले अपडेट म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये. आणि बेचाळीस हजार रुपये बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी मला मला वाटतं अकराशेच्या प्लस आता या ठिकाणी मुलांना मिळालेले आहेत. अकराशे विद्यार्थ्यांच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना साधारण साठ ते ऐंशी हजार विद्यार्थी क्लेमधारक आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी या ठिकाणी फंडिंग जो आहे तो या दोन तीन आठवड्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर ज्यांनी अद्याप क्लेम केलेले नसतील, ज्यांचे रिजेक्ट झालेले असतील, का रिजेक्ट झालेत त्याची कारणमीमांसा बघा, म्हणजे काय कारण आहे ते सुद्धा दिलेलं आहे. कारण दिलं नसेल तर सुद्धा बी टी आर जाऊन भेटू शकता आणि तुमचे क्लेम शक्यतो लवकरात लवकर करा. आणि ज्यांचा जो इश्यू आहे कंपनी अप्रूव्ह करत नाही तर त्यांनी काय करा तर कंपनीला थोडासा रिक्वेस्ट करा आणि कंपनी जर रिस्पॉन्स देत नसेल तर तुम्ही बी टी आर आयची मदत मात्र घेऊ शकता. अशा प्रकारे तुमचे क्लेम लवकरात लवकर अप्रूव्ह करून घ्या. आर ओ अप्रूव्ह लवकरात लवकरच होणार आहे. त्यामुळे रिजेक्ट झाले असतील किंवा पूर्ण अप्रूव्ह झाले असेल, पूर्ण डिलीट झाली असतील तरीसुद्धा तुम्हाला रि परत त्या ठिकाणी क्लेम करायचेच आहेत. व्यवस्थित त्या व्हिडिओज बघून अशा प्रकारे क्लेम करू शकता. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.